आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पंतप्रधान घरकुल योजनेचे लाभार्थी यांना त्वरित बांधकाम परवाना देण्यात यावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडीतर्फे आमरण उपोषणाचा इशारा. अकोला जिल्ह्याचे नगरपंचायत बार्शी टाकळीकडून पंतप्रधान घरकुल योजनासाठी नऊशे एकसष्ट लाभार्थी यांचे घरकुल सन दोन हजार एकोणीस पासून लाभान्वित झाले असून नऊशे एकसष्ट लाभार्थ्यांपैकी फक्त अंदाजे चारशे लोकांना घरकुल बांधण्यासाठी बांधकाम परवाने देण्यात आला आहे. उर्वरित अंदाजे पाचशे पन्नास लाभार्थी यांना घरकुल योजनामध्ये नगरपंचायतकडून बांधकाम परवाना देण्यात आला नसून लाभार्थी यांना घरकुल योजनाच्या लाभापासून वंचित ठेवण्यात आलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नगरपंचायत बार्शी टाकळीचे कार्य अधीक्षक सुनील उगले यांना निवेदन देऊन उर्वरित लाभार्थी यांना सात दिवसाच्या आत बांधकाम परवाना देण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नगरपंचायत समोर आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय. निवेदन देतेवेळी वंचितचे ज्येष्ठ नेते नईमुद्दीन शेख, अजहर पठाण, सुनील शिरसाट, नईम खान, इम्रान खान, तमीज खान उर्फ गोबासेठ, सुरेश जामनिक, अनिल धुरंधर, फिरोज खान, सेल सिरियासत, मोहम्मद अफरोज, शुभम इंगोले, अमित तायडे, इब्राहिम खान, जावेद खान इत्यादी उपस्थित होते.